सर्वकार्येषु सर्वदा। सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। आताभिनो वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारिणी मया। शरदिंदु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरा पीठ निलये सरस्वती नमस्तुते। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे। अथ तृतीयोऽध्यायः। अर्जुन उवाच। ज्यायसी चेत्कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव। अर्जुन म्हणाले की हे जनार्दना, जर तुम्हाला कर्मापेक्षा ज्ञानश्रेष्ठ वाटत असेल तर मग मला या कुकर्मामध्ये, भयंकर कर्मामध्ये तुम्ही का मला प्रवृत्त करता, असा या श्लोकामध्ये भगवंतानं अर्जुनाला प्रश्न केलेला आहे. या श्लोकावर बोलण्यापूर्वी श्रीमद्भगवद्गीता यावर आपलं चिंतन चालू आहे आणि 1 ते 6 म्हणजे 6 अध्यायामध्ये भगवंताने कर्म सांगितलेलं आहे. काय कर्म, आणि ते कर्म कशा पद्धतीनं करायला पाहिजे ते सांगितलेलं आहे. कारण आपण कर्म करतो पण आपल्या पद्धतीनं कर्म करतो, आपल्या सोयीनुसार आपण कर्म करतो आणि त्यामुळं ते कर्म बंधनाला कारण ठरल्या जातं. म्हणून भगवान म्हणतात की आपण असं कर्म करायला पाहिजे की त्या कर्मातून आपण मुक्त झालो पाहिजे, अशा पद्धतीनं कर्म केलं पाहिजे. आणि म्हणून कशा पद्धतीनं कर्म करायला पाहिजे हे अर्जुनाच्या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी भगवान सांगतात.
त्यापूर्वी अर्जुनानं देवाला प्रश्न केला, देवा तुम्ही कर्मापेक्षा ज्ञानश्रेष्ठ म्हणून दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलं आणि त्याबरोबर कर्म देखील सांगितलं, तर मग मला असं वाटतं या कर्मापेक्षा जर ज्ञानश्रेष्ठ आहे तर मग मला त्या कर्मामध्ये कशाला प्रवृत्त करता, म्हणजे मला कशाला युद्ध करायला लावता असं मला वाटतं. व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयो हमाप्नुयाम. तुम्ही असं बोलायला लागलात, मिश्र बोलायला लागलात, कधी ज्ञानाचं महत्त्व सांगता कधी कर्माचं महत्त्व सांगता, त्यामुळं मला काही मेळ लागत नाही. मग आता कर्मश्रेष्ठ का ज्ञानश्रेष्ठ याचा काय मला काही निवाडा करता येत नाही आणि ह्या तुमच्या बोलण्यानं माझी बुद्धी मोहित होत आहे, म्हणून अशी एकच गोष्ट निश्चित करून मला सांगा की ज्यामुळं माझं कल्याण होईल. एकतर नक्की मला ज्ञान सांगा किंवा एकतर नक्की कर्म सांगा, जेणेकरून माझं कल्याण होईल. म्हणजे अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये आपलं कल्याण व्हावा अशी इच्छा आहे आणि इच्छा असल्यामुळं अर्जुन म्हणतो, देवा ह्या दोन्हीपैकी कोणतं एक नक्की करू तेवढं मला सांगा, म्हणजे त्यामुळं माझं कल्याण होईल. पुढं भगवान म्हणतात, श्री भगवान उवाच लोकेस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यानाम कर्मयोगेन योगिनाम. श्री भगवान म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, कारण अर्जुन हा निष्पाप होता, म्हणजे अर्जुनाकडून पाप घडलंच नाही, अर्जुनानं पाप केलंच नाही. म्हणून भगवान अर्जुनाला म्हणतात की हे निष्पाप अर्जुना, या जगामध्ये दोन प्रकारची निष्ठा सांगितलेली आहे आणि माझ्याकडून ती पूर्व सांगितली, म्हणजे दुसऱ्या अध्यायामध्ये ज्ञान सांगितलं आणि कर्मही सांगितलं, अशी दोन प्रकारची निष्ठा मी सांगितलेली आहे. तर या ठिकाणी निष्ठा कशाला म्हणायची? निष्ठा असं इकडे समोर या, असं असं समोर बसा, बसायला जागा आहे.
हां, असं बस, समोर बसायचं. हे पोरा इकडं सरका ना, असं समोर जरा मलाही बरं वाटतं. आता आमचे बा इकडं सांगायचं म्हणजे आमची अशी मान होती पुन्हा, नाही का? समोर असलं म्हणजे बरोबर असतं. आणि एक गोष्ट ध्यानात ठेवा, ऐकणारानं केव्हाही जो सांगणार आहे त्याच्या समोर बसलं पाहिजे. कारण समोर बसण्यामध्ये सांगत असताना आणि ऐकत असताना दोन्हीची जर नजरानजर झाली तर तेवढ्यामध्ये त्याचं कल्याण होऊन जातं. म्हणून माणसानं इकडं तिकडं बसलं नाही पाहिजे. आपण ऐकायला आलोतच ना, तर मग सांगणाऱ्याच्या समोर असं आपण बसलं पाहिजे. तात्पर्य अर्थ झाला या ठिकाणी निष्ठा कशाला म्हटलेला आहे? निष्ठा तर साधनाच्या परिपक्व अवस्थेचे नाव निष्ठा आहे. साधनेच्या परिपक्व अवस्थेचं नाव निष्ठा आहे. आणि ती दोन प्रकारची निष्ठा सांगितलेली आहे, ज्ञान आणि कर्म. या प्रकारची दोन प्रकारची निष्ठा सांगितली. त्यातील सांख्य योगाची निष्ठा ज्ञानयोगानं आणि कर्मयोगाची निष्ठा कर्मयोगानं होत असते. न कर्मणा मनारंभान नैष्कर्म्यम पुरुषोऽश्नुते न च संन्यसनादेव सिद्धिं समधिगच्छति. मनुष्य कर्म केल्याशिवाय निष्कर्मतेला म्हणजे योगनिष्ठतेला प्राप्त होत नाही. भगवान काय म्हणतात? आता काय काय म्हणतात, आपल्याला काही करायचं नाही, आपण काही करणार नाही, पण केल्याशिवाय निष्काम होऊ शकत नाही. नाही. आणि दुसरी गोष्ट, मनुष्य मी काही करणार नाही म्हणत असला तरी तो काही ना काहीतरी करतो, एवढी गोष्ट खरी आहे. एक जन्माला आपण आता काहीच करणार करीत नाही, आता काही करत नाही हे तरी करतोच ना. काय काही करत नाही म्हणतो हे तरी एक प्रकारचं करणंच आहे. म्हणून भगवान म्हणतात अर्जुना, अरे बाबा, कर्म केल्यानंच तो त्या कर्मातून काय होशील, मुक्त होशील.
कारण पण ते कर्म कसं करायला पाहिजे, त्या कर्मामध्ये आसक्ती नसली पाहिजे. काय? कर्मामध्ये आसक्ती नसली पाहिजे. आसक्ती म्हणजे त्या कर्मामध्ये प्रेम नसलं पाहिजे. कारण कर्मातलं जे काही प्रेम आहे तेच बंधनाला कारण आहे, कर्मबंधनाला कारण नाही. काय कर्मबंधनाला कारण आहे का? कर्मबंधनाला कारण नाही. त्या कर्मामध्ये असणारी आसक्ती किंवा प्रेम हेच बंधनाला कारण आहे. म्हणून भगवान म्हणतात की अर्जुना, कर्म करत असताना त्या कर्मामध्ये आसक्ती रहित होऊन तो कर्म कर. म्हणजे योग निष्ठेला प्राप्त होत नाही कर्माचा फक्त त्याग केल्यानं सिद्धीला म्हणजे सांख्य निष्ठेला प्राप्त होत नाही. अरे त्याग केल्यानं कुठं ज्ञाननिष्ठेला तू प्राप्त होशील का? नहि कश्चित क्षणमपि जातु तिष्ठते कर्मकृत कार्यते हेवस्य कर्म सर्व प्रकृतीर्जैर्गुणैः. निसंशयपणे कोणीही मनुष्य कोणत्याही वेळी क्षणभर सुद्धा काम न करता राहत नाही. काय म्हणतात भगवान? निसंशय एकही असा मनुष्य नाही की तो मात्र एक क्षणही बिना कामाचा राहतो. कारण त्याच्याकडून ते कर्म होणार म्हणजे होणार. आता काही माणसं नुसते जरी बसले, काय काही माणसं जरी नुसते बसले नाही, ते आता होणार नाही, त्याला काय माहीत नाही. काही माणसं नुसते बसले तरी त्यांच्याकडून कर्म होणारच. थोडी तरी हालचाल होणार की नाही? ऐकलं का? थोडी तरी माणसाकडून हालचाल होणारच. कमीत कमी असा तरी हात होईल, असा तरी होईल, या मांडीवरली त्या मांडीवर तरी होईल. पण मनुष्य बिना कर्माचं एक क्षण देखील राहू शकत नाही. कारण सर्व मनुष्य समुदाय प्रकृतीपासूनच उत्पन्न झालेल्या गुणामुळे पराधीन असल्यामुळे कर्म करायला भाग पाडला जातो.
कारण हे सर्व प्रकृतीपासूनच उत्पन्न झालेले असतात आणि त्यामुळं तो पराधीन असतो आणि पराधीन असल्यामुळं त्याच्याकडून ते कर्म घडतच असतं. त्याला कर्म करायला भाग पाडतातच. आता एखाद्या वेळेला आपल्या मनात नसलं तरी ते आपल्याकडून कर्म नक्की होणारच. कर्म इंद्रियानि संयम्य ये आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान विमूढात्मा मिथ्याचारस उच्यते. जो मूर्ख मनुष्य सर्व इंद्रिय बळेच वर वर आवरून मनाने त्या इंद्रियाच्या विषयाचं चिंतन करीत राहतो. आता काही माणसं बाहेरून इंद्रियाला आवरून धरल्या जातं, पण आत मात्र इंद्रियाचे जे विषय आहेत का, जे विषय आहे त्या विषयाचं चिंतन करतो. बाहेरून खाण्यापिण्यावर बंधन ठेवतो, पण आतून मात्र इच्छा असते की हे खायला भेटलं तर बरं आहे, म्हणजे त्या खाण्या.